भारतीय जनता पक्षाच्या बरोबर आम्ही 19 सालापासून म्हणजे घटक पक्ष म्हणून आम्ही कार्यरत आहोत. प्रत्यक्षात kunbisena ही निवडणूक लढणारी संघटना होती, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की समाजाच्या नावाखाली निवडणुका सक्सेस करता येत नाही, निवडून येता येणार नाही. त्यापेक्षा जो समाज समस्याग्रस्त आहे त्या समाजाला समस्याच्यामधून बाहेर काढण्यासाठी म्हणून कुठेतरी सत्ताधारी पक्षाचा हात मिळाला पाहिजे. परंतु आम्ही ज्या अभिलाषेने भारतीय जनता पक्षाच्या बरोबर 19 सालापासून आहोत, आजपर्यंत कुठल्याही प्रकारची आमच्या प्रश्नांच्या संबंधामध्ये सकारात्मक भूमिका भारतीय जनता पक्षाने घेतलेली नाही. आणि त्यामुळे आमच्या चिंतन बैठकीमध्ये ह्या विषयामध्ये महाराष्ट्रातल्या आलेल्या सगळ्या प्रतिनिधींनी अतिशय चिंता व्यक्त केलेली आहे आणि आमचा पाठिंबा यापुढे कुणीही गृहीत धरू नये अशा पद्धतीचा निर्णय त्या चिंतन शिबिरामध्ये झालेला आहे.